काय घडलं होतं तपासात, म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर काय?
अ, माझं नाव मी मनीषा रवींद्र गवळी. मी सावित्रीबाई फुले लोकसंचलित साधन केंद्र मध्ये अंतर्गत अ, सहयोगिनी म्हणून काम करत कार्यरत आहे तिथं ना. त्या दिवशी काय झालं, अध्यक्ष म्हणजे आरोही स्वयंसहायता महिला जग बचत गटाच्या आदल्या दिवशी म्हणजे सहाय्य घालून पैसे त्यांचे जमा झालते ना त्या.
हं.
हा, मग दुसऱ्या दिवशी बँकेत ते साहेब बोलत अध्यक्ष सचिवांना कॅश काढायला बोलत बँकेत ना. मग अध्यक्ष सचिवांनी कॅश ही काढली, मी त्यांच्या बरोबर होते ना. त्यांच्यापाशी बॅग नसल्यामुळे त्यांनी काय म्हणलं, मॅडम आम्ही म्हणजे कॅश काढली, अध्यक्ष सचिवाने आम्ही वाटप करायला लगेच जातो ना. त्यांनी कॅश केली, मला मॅडम आमच्यापाशी बॅग नाहीये, तुमच्यापाशी कॅश ठेवा म्हणून. त्यांनी मग माझ्यापाशी कॅश दिलते ना ठेवायला.
किती होती कॅश?
कॅश दहा लाख रुपये होते.
दहा लाख.
हो, दहा लाख रुपये कॅश होते. मग ठेवले मी पण. मग अं, म्हणजे बँकेतनं कॅश घेतली, अध्यक्ष सचिव पुढे रिक्षाने गेले ना. मी पाठीमागं माझ्या मिस्टरांना डबा हे देऊन मी आणि I C I बँकेच्या एका गटात स्टेटमेंट काढायचं होतं मला. स्टेटमेंट काढायला मी बँकेत गेले. बँकेत गेले, माझं स्टेटमेंट हे काढलं, मी बाहेर आले तर माझ्या गाडीचं लॉकच खराब झालं. कारण चालू गाडीमध्ये ह्याच्या आधी दोन दिवस गाडी नीट करून मी आणली होती ना, त्यावेळेस काय प्रॉब्लेम बंद पडायची असती तर माझी मग येताना चा- चालू नसती ना गाडी झाली. त्याच्यामध्ये गाडी चालू होणार, चावीमध्ये कसलीच मध्ये लॉकला म्हणजे चावीच आतमध्ये जाणार. म्हणून मी आधी मिस्टरांना फोन केला, म्हणलं असं असं माझ्या गाडीचं हे झालंय म्हणलं, तुम्ही मला या नाही दुसरी तर गाडी द्या, नाही तर गेला गाडीला काय झालंय बघा म्हणून सांगितलं मी. इथं एक पंधरा वीस मिनिटं लागली मिस्टर यायला. मी तोपर्यंत गाडीवर बसून होते. म्हणजे अं, तिथनं कुठं गेली पण नाही तिथं, म्हणजे पावसा पाऊस पडलेला ना सकाळी, खड्डाही होता, त्याच्यामुळे मी पाण्याच्या धपक्यातनं वर आलीच नाही, ते पाण्यातच उभा होते. त्यानंतर मिस्टर आले, त्यांनी मला दुसरी गाडी दिली पण. पण त्याच्या आधी काय झालं, बँकेत म्हणजे वाटतं अं, हे वॉच ठेवून होते माझ्यापाशी, मला एवढं काही जाणवलंच नाही की म्हणजे कोणतर आपल्याला लक्ष ठेवते, एवढी मोठी रक्कम आहे माझी, मग असं काही जाणवलंच नाही, कारण मी सारखं बँकेत येणं जाणं असतं ना. त्यांनी माझ्या मिस्टरांनी गाडी पण चा- म्हणजे रोडला गाडी लावली. ते म्हणले तुम्ही गाडी दिली तुझी तू जा ते हे करून. मी माझी बंद पडलेली गाडी होती, बॅग उचलली आणि त्या गाडीवरती ठेवली बॅग. पण मी असं म्हणजे मिस्टरांना थोडंसं मी बोलाय असं पाठीमागं वळून फक्त बघितलं की गाडी कसं काय बंद पडली म्हणून त्यांना विचारायला गेले, तर तोपर्यंत एक लहान मुलगा म्हणजे दहा अकराशे दहा अकरा वर्षाचा मुलगा असेल, त्यांनी बॅग उचलून तो घेऊन गेला तो. म्हणजे आम्हाला जाणवलंच नाही. आम्ही परत प- पाठीमागं एक एक मिनिटाचाच कालावधी होता त्याच्यामध्ये, जास्त पण नाही की वेळ जास्त वेळ झाला बॅग उचलली. कोणी लगेचच मी मागं बघतो त्यांनी बॅग उचलून गेला. आम्हाला पाठीमागनं एक दोन ओरडले, म्हणजे रस्त्यावर स्टँड समोर कसं आले, लोक पण जास्त होते ना. त्याच्यावर मॅडमची बॅग नेली, बॅग मध्ये काय होतं का, पोरग बॅग घेऊन गेले. म्हणलं असं त्याच्यामध्ये दहा लाख कॅश होती म्हणलं, अहो, गटाचं वाटप करायला मी घेऊन आलते म्हणलं.
हं.
हम्म, त्यांनी घेऊन गेले. मग एवढं म्हणजे दहा गटांचं, कारण ते पैसा आपला पण होता ना हो, दहा महिलांचा पैसा होता तो. अध्यक्ष सचिवाने आपल्याला दिला होता, त्यांच्याकडे पेशन होती म्हणून ठेवायला दिला होता ना हो माझा. त्याच्यामुळे एकदम एवढा धक्का बसला आणि ते कॅश होते म्हणून ते फक्त त्या दोघांनाच माहित होतं, बाकी तिथल्या कुणाच माहित नव्हतं. मिस्टरांना पण मला माहित नव्हतं की तुझ्या बॅग एवढी एवढी कॅश आहे. मी त्यांना पण होतं सांगितलं ना. त्यामुळे लय मोठा धक्का, म्हणजे असं म्हणजे काय करते समजलंच नाही.
ही घटना किती दिवसापूर्वीची?
हा, शुक्रवारी दुपारी झाली, एकोणतीस तारखेला झाली दुपारी, ह्या एक ते दीडच्या दरम्यान एक झालेली होती.
एकोणतीस तारखे.
आपण पोलीस स्टेशनला हे ज्यावेळेस दाखल केलं त्यावेळेस पोलिसांनी किती दिवसामध्ये याचा छडा लावला?
हा हा पोलिसांनी आधी तर एवढं मी धक्का होता मला त्याच्यामध्ये कळलंच नाही की काय करावं काय नाही. तिथले एक दोन मला म्हणले, मॅडम तुम्ही आधी पोलीस स्टेशनला जावा, कारण मी सिद्धनाथ पर्यंत गाडीवर गेलते ना दुकानापर्यंत, तिथं ट्रॉफिक जाम झाल्यामुळे तिथले एक दोन म्हणले, मॅडम तुम्ही आधी पोलीस स्टेशनला जावा, तक्रार द्या म्हणलं. मग मी तर पोलीस स्टेशनला आली, इथं असं असं झालं म्हणून त्यांनी पण तक्रार दिली. साहेबांनी आम्हाला सांगितलंच की पोलीस हा कधी त्यांनी लगेच ऑप्शन घेतलं, कुठे गेली कुठं नाही, त्यांनी लगेचच हे करायला लावलं पोलिसांनी. म्हणजे एवढं त्यांनी सहकार्य त्यांनी सांगितलं, मॅडम तुम्ही टेन्शन घेऊच नका, आम्ही शंभर टक्के तुमचे कॅश आम्ही गेलोच ना घेऊन, आम्ही शंभर टक्के रिटर्न देऊ म्हणलं, तुम्ही टेन्शन घेऊच नका म्हणले. तेवढं त्यांनी.
चोरीला गेलेली कॅश किती होती?
चोरीला गेलेले आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये होते.
हो.
हा, त्यातलं कसं अध्यक्षाला मी आधी पन्नास हजार रुपये दिले आणि थोडी रिकव्हरी त्या गटांचे पैसे भरायचं होतं ना, म्हणजे आधी पहिलं लोन क्लोज करायचं, त्यातले मी भरलेले होते कॅश. हा.
इतक्या तात्काळ कारवाई याच्या आधी कधीच झाली नव्हती, पण तीन ते चार दिवसात इतकी मोठी रक्कम आपल्याला आहे अशी भेटणं म्हणजे की लय मोठा पोलिसांचं याच्यामध्ये सहकार्य लागलं आम्हाला. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक उबाळे सर, अं, निकम सर, नंतर न लंगोटे सर, खरात सर, अं, घाडगे सर, लोहार सर यांचं पण आपल्याला मधभावी सर यांचं खूप मोठं म्हणजे सहकार्य सगळ्यात जास्त यांचं लागलं. त्यामुळे महिला वर्गामध्ये अतिशय आनंद व्यक्त झाला की एवढी मोठी रक्कम रिकव्हरी झाली आपली, गेली तशी पूर्ण आपल्याला भेट.
बचत गटाचेच पैसे फक्त रिकव्हरी झालेत नाही नसून असे बरेचसे गोष्टी असतात की अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी सहकार्य करतात. यावरती एक महिला म्हणून आपल्याला काय वाटतं की अकलूज पोलिसांनी जी काय कामगिरी बजावली ती योग्य आहे का आणि तुम्हाला किती समाधानकारक आहे?
जी अकलूज पोलीस स्टेशनची जी कामगिरी आहे ना, याच्यावरती पूर्ण विश्वास आमचा पहिल्यापासून होता आणि इथून पुढे तर जास्तच राहील की इतक्या लगेच रिकव्हरी झाली आणि पोलिसांनी इतकी मदत आम्हाला चांगली केली की आम्ही सांगितल्या सांगितल्या याची पूर्ण चौकशी करून त्यांच्याकडून पण आम्हाला म्हणजे समाधानकारक असं आम्ही समाधानी आहोत की इतक्या लवकर आम्हाला भेटले की सगळे कॅश.